हॅलो फ्रेंड्स, मी आर्या. तुमचं आमच्या माऊच्या व्हिडिओवर स्वागत आहे. तर माऊ आज खीर करणार आहे. ए चल माऊ खीर करूया.
चला तर मग आजच्या व्हिडिओची सुरुवात आर्याने केलेलीच आहे. तर आर्या ही माझ्या दीदीची मुलगी आहे, तर ती माझ्याकडे आलेली आहे आत्ता. तर तिला दोन दिवस सुट्टी आहे. तर आर्याची आवडीची खीर आपण बनवूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मी गॅसवरती कढई ठेवले. कढईत दोन चमचे तूप ओतलेलं आहे. तर ह्याच्यात मी तूप टाकत आहे आता. तर तूप आपण ह्याच्यात दोन चमचे टाकून घेऊया कढई गरम झाल्यानंतर. आणि त्यानंतर तूप पण गरम झाले की त्याच्यात आपण काही ड्रायफ्रूट्स ॲड करायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकताय मी हे बेदाणे घेतलेले आहेत, काजू आहे, त्यानंतर बदाम आहे, बदाम मी असे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. त्यानंतर मगजबी आहे, खारीक कट केलेली आहे. त्यानंतर वेलदोडे असे घेतलेले आहेत मी अखंड, तुम्ही पूडसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर हे जायफळ घेतले जे आपण किसून वापरणार आहोत. तर त्यानंतर आपलं तूप छान गरम झाल्यानंतर हे ड्रायफ्रूट्स त्याच्यामध्ये ॲड करायचे व्यवस्थित आणि थोडेसे परतून घ्यायचे तुपामध्ये. खूप जास्त परतायची गरज नाही, तर एक नॉर्मली आपल्याला थोडेसे असे परतून घ्यायचे. तर हे सगळे ड्रायफ्रूट्स तुपात टाकल्यानंतर मस्त असे परतून घ्यायचे. तर तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बघू शकताय हे छान जे परतले गेलेले आहेत. तर हे आपण ताटात एका साईडला काढून ठेवूया. तर मी त्याच कढईमध्ये शेवया परतून घेणार आहे. तर शेवया टाकून घेऊया. आणि ह्या एक बाउल शेवया आहेत, तर ह्या मी थोडेसे बारीक केलेले आहेत, तुम्ही अखंड टाकू शकता, त्यानंतर इझिलीसुद्धा बारीक होऊ शकतात. तर मी थोडेसे त्याला क्रंची केलेले आहेत आणि त्यानंतर व्यवस्थित असे तुपात परतलेले आहेत. तर हे पण आपण एक दोन मिनटं परतायचे आहेत. तर ह्या व्यवस्थित अशा परतायच्या आहेत. तर तुम्ही व्हिडिओत बघू शकताय कलर मस्त असा आलेला आहे. त्यानंतर आपण हे ड्रायफ्रूट्स परत त्याच्यामध्ये ॲड करायचे जे आपण तुपात परतून घेतलेले आहेत. तर हे परत दोन्ही आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर हे दोन्ही छानसं मिक्स करून झाल्यानंतर याच्यानंतर आपण गरम केलेलं दूध, छान उकळलेलं, ज्याला शाईन असेल असं दूध आपण याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तर दूध हे मी एक लिटर वापरलेलं आहे दूध. याच्यामध्ये पाण्याचा वापर अजिबात न करता आपण फक्त दुधातच ही खीर बनवणार आहोत आणि शिजवणार आहोत. तर हे मस्त असं दूध याच्यात मिक्स केलेलं आहे. आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये एक बाउल साखर ॲड केलेली आहे, ती पण व्यवस्थित आता आपण मिक्स करून घेऊया. आणि हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर आपण याच्यात वेलदोडे टाकणार आहोत. तर वेलदोडे मी असे अखंड घेतलेले आहेत, तुम्ही वेलची पूड जरी याच्यामध्ये वापरली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर मी हे जायफळ घेतलेलं आहे. तर जायफळ हे किसणीवर छानसं किसून घेत आहे.
जायफळनं ह्या खिरीला एक वेगळी चव येणार आहे. तर जायफळ किसून घेऊया व्यवस्थित आणि परत हे छानसं मिक्स करायचं आहे. त्यानंतर परत त्याला एक दोन मिनटं छानशी उकळी येऊ द्यायची आणि मस्त अशी आपली ही खीर आता तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकताय मस्त मस्त अशी खीर आपली तयार झालेली आहे. तर खीर आपली सर्व करूया, खाण्यासाठी तयार आहे.
आवडले का खीर आमच्या माऊनं बनवलेली? आता मी तर खाणार आहे. लाईक करा, कॉमेंट करा आणि.